नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज वीस जुलै सायंकाळचे साधारणतः सव्वा सहा वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर जर आपण पावसाच्या नोंदी पाहिल्या, जसा अंदाज दिलाच होता त्याप्रमाणे पूर्व विदर्भामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. खास करून भंडाऱ्यातील लखनदूरच्या आसपासच्या भागांमध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. दोनशे मिलीमीटरहून अधिक पाऊस त्या ठिकाणी झाला आहे. त्यासोबत नागपूरच्या भागांमध्ये सकाळी साडेआठपर्यंत एक्क्याण्णव मिलीमीटर पाऊस झाला होता, म्हणजे काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान, आणि त्यानंतर साडेआठ नंतर साधारणतः साडे अकरापर्यंत या ठिकाणी एकशे एक्केचाळीस मिलीमीटर पाऊस झाला. म्हणजे साधारणतः पाच सहा तासांमध्ये या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. दोनशे मिलीमीटरहून अधिक पाऊस नागपूरमध्येही झाला आणि पूरस्थिती नागपुरात पाहायला मिळाली, त्याबाबत आपण तुम्हाला आधीच अलर्ट्स दिले होते. या व्यतिरिक्त पश्चिम विदर्भाकडे जर पाहिलं तर पश्चिम विदर्भात पावसाचा जोर खूप कमी होता. हलक्या मध्यम पाऊस सकाळच्या साडेआठपर्यंत, म्हणजे काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान झाल्या. मराठवाड्यातही कुठेतरी हलका पाऊस झाला. कोकणात जर पाहिलं तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूरचे घाट, सातारचे घाट, पुण्याच्या घाटामध्ये मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या, तर रायगडमध्ये एका ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. त्याचबरोबर पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. मात्र जो काही प पर्जन्य छायेचा भाग आहे या ठिकाणी विशेष मोठा पाऊस नाही. मराठवाड्यातही इतर ठिकाणी विशेष मोठा पाऊस पाहायला मिळालेला नाही. यानंतर जर सध्याची सॅटेलाईट इमेज आणि सध्याच्या हवामान प्रणालीला पाहिल्या तर डिप्रेशन ओडिशा किनारपट्टीला पार केलेलं आहे डिप्रेशनने, आणि आता हळूहळू याची तीव्रता ओसरून हे तीव्र कमी दाब बनेल आणि हळूहळू उत्तर पश्चिमेकडे सरकत याची तीव्रता अजून कमी होईल, कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होईल. मान्सूनचा आस असलेला कमजा पट्टासुद्धा या कमी दाबाच्या किंवा या डिप्रेशनच्या आसपास सध्या सक्रिय आहे. चक्राकार वारे गुजरातवरती आहेत. ऑफशोअर ट्रफ किनारपट्टीला आपल्या महाराष्ट्राच्या चांगली सक्रिय आहे आणि या सिस्टमच्या आसपास बऱ्यापैकी पाऊस आणि शिअर झोन साधारण पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिकच्या आसपासच्या भागांमध्ये दिसतोय. तर हवेचं जोड क्षेत्र मराठवाड्याचा काय भाग असेल दक्षिणेकडील आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि या सिस्टमच्याच प्रभावाखाली पाऊस हा सक्रिय झालेला आहे. सध्या पावसाचे ढग थोडेसे विरून गेले असले तरीसुद्धा नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग दिसत आहेत. नांदेडच्या हे उत्तरेकडील भागांमध्ये माहूर, किनवटच्या आसपासच्या भागांमध्ये थोडेफार पावसाचे ढग आहेत. लातूरच्या दक्षिण पश्चिम भागांमध्ये मध्यम पाऊस सरी देणारे हलक्या मध्यम झडीसारखा पाऊस देणारे ढग आहेत. औसा, रेणापूरच्या आसपास हा ढग आहे किंवा धाराशिवमध्ये सुद्धा कळंब, धाराशिवच्या आसपास अशा प्रकारे हलक्याशा पाऊस सरी देणारे ढग या तालुक्यांमध्ये आहेत. आणि या तालुक्यांव्यतिरिक्त धाराशिवच्या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम पाऊस सरी देणारे ढग आहेत. सोलापूरचे जर पाहिलं तर उत्तर आणि पूर्वेकडील तालुक्यांमध्ये अशा प्रकारचे ढग दिसत आहेत.
कोल्हापूरमध्ये पावसाचा जोर अजूनही थोडाफार प्रमाणात टिकून आहे, घाटात जोर आहे आणि पंचगंगेची पाणी पातळी अजूनही वाढते आणि कदाचित ही पाणी पातळी इशारा पातळीच्या आसपासपर्यंत जाण्याची शक्यता दिसते. बाकी पूर येईल का नाही याबाबत अजूनही थोडा पाऊस जर थांबला तर ही पाणी पातळी वेगाने कमी होईल असं सुद्धा सध्या दिसतंय. बाकी डिटेल अपडेट्स अजून जसे जसे येतील तसं आपण तुम्हाला कळवूच. सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये पाऊस आहे पण आता जोर थोडासा कमी झाला आहे. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासच्या सुद्धा पावसाचा जोर थोडा कमी झाला आहे. पुणे, सातारच्या घाटाकडील भागामध्ये सुद्धा थोडासा पाऊस आहे आणि इतर ठिकाणी हलक्या पाऊस सरी मग नाश सॉरी मग पुणे, सातारा, स सांगलीच्या भागात कुठेतरी हलक्या मध्यम पाऊस सरी सक्रिय आहेत आणि बाकी इतर ठिकाणी ढगाळलेलं वातावरण बऱ्याचपैकी राज्यात दिसत आहे. जर तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि रात्रीचा जर अंदाज पाहिला तर आज रात्री नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. चंद्रपूर, यवतमाळमध्ये एखाद्या ठिकाणी किंवा गडचिरोलीच्या एखाद्या ठिकाणी रात्री अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. तसेच नांदेडमध्ये आज सा रात्री पावसाची शक्यता राहील. अमरावती, वर्ध्यामध्ये पाऊस राहील. भंडारा, गोंदियाच्या काही ठिकाणी हलका मध्यम पावसाची सरी आज रात्री पा राह राहतील. त्यानंतर या ठिकाणी लातूर, नांदेडमध्ये काही ठिकाणी, धाराशिव, सोलापूरच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील. बीडच्या काही भागांमध्ये हलका मध्यम पाऊस राहील. तर इकडे घाटात मध्यम ते जोरदार, पुणे घाट असेल, कोल्हापूर घाट असेल मध्यम ते जोरदार, पुण्याच्या घाटातही मध्यम ते जोरदार, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार काही ठिकाणी, सार्वत्रिक नाही. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. कोल्हापूरमध्ये सुद्धा आज रात्री मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा आपल्याला पाहायला मिळेल. यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर जे काही कमदाबाचं क्षेत्र आहे किंवा डिप्रेशन आहे ते उत्तर पश्चिमेकडे पुढे सरकेल आणि राज्यातील पाऊसही थोडासा पश्चिमेकडे सरकण्याचा अंदाज आहे. उद्या आपल्याला अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाण्याच्या उत्तर भागांमध्ये एका दुसऱ्या ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी, तर बऱ्यापैकी भागांमध्ये हलका मध्यम पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच शेजारचा वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, हिंगोली, नांदेडचे उत्तरेकडील भाग, परभणी, बुलढाण्याच्या भाग किंवा जळगावच्या अतिपूर्वेकडील काही तालुके असतील या ठिकाणी मध्यम तर एखाद्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. यामध्ये जर काही बदल झाला तर तुम्हाला उद्या कळवण्यात येईलच. यासोबतच जर आपण पाहिलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता कायम राहील. एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता कायम आहे. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार तर एका दुसऱ्या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. नाशिकच्या घाटामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी राहतील.
त्यानंतर जर पाहिलं तर धुळे नंदुरबारचे अति उत्तरेकडील काही तालुके असतील, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव एखाद्या दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोडीशी जोरदार पावसाचे सर पाहायला मिळू शकते. सार्वत्रिक मोठ्या पावसाचा अंदाज नाही. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचे पूर्वेकडील काय भाग असेल मोठा पाऊस नाही, कुठेतरी हलका तर कुठेतरी मध्यम पाऊस येईल. आणि पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम ते जोरदार मान्सून सरी आपल्याला पाहायला मिळतील. हा आपला अंदाज झाला. हवामान विभागाचा जर आपण उद्यासाठीचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या हवामान विभागाने साताऱ्याच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर साताऱ्याच्या इतर ठिकाणी हलका मध्यम पावसाची शक्यता वर्तवली. त्यानंतर हवामान विभागाने पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. ठाणे, मुंबईमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. रायगड, रत्नागिरीमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट, सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट, तर कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आणि बाकीच्या घाट विभाग सोडून कोल्हापूरच्या इतर ठिकाणी मध्यम किंवा हलका पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली. त्यानंतर पुण्याच्या घाटाकडे सुद्धा हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर पुण्याच्या इतर ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच उद्यासाठी अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस एक दुसऱ्या ठिकाणी होण्याचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर बऱ्यापैकी भागांमध्ये हलका मध्यम पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाने या जिल्ह्यांसाठी वर्तवलेली आहे. त्यासोबतच भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. परभणी, जालन्यामध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होईल अशी शक्यता किंवा असा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर गोंदिया, वाशिम, बुलढाणा, जळगाव, धुळे आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. नंदुरबारमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवली. तर छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. तर सोलापूर, सांगलीमध्ये हवामान विभागाने हलक्या पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. यामध्ये जर काही बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट्स देण्यात येतीलच. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.